नाही, मी राजकुमारचं शूटिंग बघितलेलं आहे फिल्मालेला, पंकज पराशर आणि ते सगळं ते पण पोशाखी पिक्चर होतं ना, माधुरीची मेहनत, तो घाम आणि पण ब- त्या सुमारास वडिलांचं निधन झालं आणि मग
हो. जस्ट आधीच निधन झालं होतं आणि माझे वडील हे माझ्याकरता सर्वस्व होते. म्हणजे I was very much attached to him, is sort of a saintly person.
हं.
आणि सगळ्यात त्यावेळ म्हणजे ज्याच्याशी आपण अटॅच्ड असतो असा अशी व्यक्ती म्हणजे सगळ्यात मोठा आधार गेला आणि त्याच्या मला वाटतं एक दोन दिवसांनीच का इमिजिएटलीच शूटिंग होतं देवदासचं. आणि त्या तो नेमका तो सीन होता जो हाच तू आता बोललास ना की ज्याच्यात बिरजू महाराज सांगत होते ते गाणं, त्या गाण्याचं शूटिंग होतं.
अच्छा, हां, हां, हां. हां. हां.
आणि त्याच्यामध्ये मी जो माझं कॅरेक्टर आहे तो मी अगदी का मस्त तिच्या डान्स डान्स एन्जॉय करतोय वगैरे असले सगळे शॉट्स होते.
हो, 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 हो.
आणि माझा मूड काय असणार तुला कल्पना आहे, पण हे सगळ्या मंडळींनी त्या आदल्या सगळं सुरू व्हायच्या आधी शाहरुखपासून संजय भन्साली सगळ्यांनी म्हणजे हे केलं, सांत्वन केलं माझं आणि काय पाय तर थांबू वगैरे अशा टाईपचं सगळं हे करण्यात आलं होतं मला. आणि I was म्हणजे मला तेव्हा परत जाणवलं की म्हणजे आपली फिल्म फ्रॅटर्निटी असते ते म्हणजे आपल्याकरता आपण म्हणतो की सगळं सुपरफिशियल आहे, असतं, मान्य आहे.
हं. पण शेवटी माणसंच ना सगळी.
शेवटी मग शेवटी ते फ्रॅटर्निटीज तुमच्या मागे उभी राहते हे बघितलं मी.
तसा तो अ, आणखीन म्हणजे अ, अनेक जण तुला एका बाबतीत भाग्यवान समजतात, हे माहिती आहे का?
कशा कुठल्या? <chuckles>
अतिशय चांगलं उदाहरण आहे माधुरी आणि ऐश्वर्या दोघींना एकत्र नाचताना ज्यांनी प्रत्यक्ष सेटवर पाहिलंय, म्हणजे माधुरीला नाचताना मी तेजाबचं एक दोन तीन चारचं पण शूटिंग कव्हरेज केलेलं आहे, चंद्राने मला बोलवलेलं मेहबूब स्टुडिओमध्ये, इतरही काही अनुभव आले.
<laughs> हम्म. हम्म. हम्म.
पण milind gunaji असं एकमेव व्यक्ती आहे की त्यांनी देवदास आणि मग ते गाणं दोघी नाचतायत आणि तो लुक काय एकदम, म्हणजे ह्याच्यावर पण रिस्पॉन्स मिळत असेल ना आजही इतक्या वर्षानंतर.
<chuckles> आता काय त्या पिक्चरमध्ये मी जे ऐश्वर्याच्या पायाला हात लावतो त्यावरच लोक एकदम प्रचंड म्हणजे किती लोकांनी मला सांगितलं अरे वो जो शॉट आहे ना आपका, अरे मतलब आणि त्या थिएटरमध्ये अक्षरशः असा असा वगैरे आवाज यायचा लोकांचा.
<laughs> हां. हां. हां, हां.
पण ते काय म्हणजे मला कोणाला काय आवडेल कोणाला काय आवडेल सांगता येत नाही. पण एनिवे हां, पण डेफिनेटली ऐश्वर्याबरोबर काय मी आधी एक मॉड हे पण केलं होतं, काहीतरी मॉडेलिंग बिल्डिंग केलं होतं, कारण मी मॉडेल होतो आणि ती आधी मॉडेल म्हणून आली होती, त्यामुळे तशी ओळख होती.
नाही, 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 सगळ्या प्रकारचे लोक असतात ऑडियन्स असतो. हां. हो, अच्छा, हां. हो.
माधुरीची पण तशी ओळख नसली तरी सरकारनामा नावाचा एक चित्रपट केला होता, माहिती माझा पहिला मराठी चित्रपट होता तो, त्याच्यामध्ये हां त्याच्यात गेस्ट अपिअरन्स केला होता मी.
हो, श्रावणी देवदारचा पिक्चर. हां. हां.
गेस्ट अपिअरन्स म्हणजे छोटा रोल होता त्याच्यात आणि पहिलाच मराठी होता आणि अजय जणकर त्याचा जो हा होता तो माझा मित्र.
हां. हं.
आणि तेव्हा मला वाटतं त्या मुहूर्ताला माधुरी होती, नाना पाटेकर हे सगळे मंडळी आले होते, तेव्हा माधुरीचीच ओळख झाली होती.
माधुरी आली होती. हो, हो, हो.
पण त्याच्यानंतर बराच कालखंडमध्ये गेला होता.
हं.
आणि सेटवर म्हणजे काय म्हणतात ते मराठी आणि तिची आई पण असायच्या त्यांच्या, आणि मराठीत बऱ्याच गप्पा चालायच्या. मग तेव्हा जस्ट त्यांचं लग्न वगैरे ठरलं होतं, मी माझं पुस्तक पण त्यांना प्रेझेंट केलं होतं माझी मुलुखगिरी. मग ते मला म्हणाले होतं, पण हेही आठवतं की नेने तेवढं मराठी वाचत नाही, मी वाचून दाखवेन त्यांना वगैरे असं सगळं. आणि ते एकदम वेगळा काय म्हणतात आपण चार मराठी लोकं एकत्र आलो सेटवर की एक वेगळा असा कॅम्प बनतो छोटासा.
हां. हां. वेगळ्या कॅम्प आणि आपण आपले लोक भेटल्यासारखं वाटतं.
<coughs> हां, आणि तेव्हा आम्ही नुसतं गप्पा मारायचो आणि रात्र-रात्र शूटिंग असायचं कंटाळा नाही. आणि माधुरीचं पण प्रचंड कौतुक वाटतं, की ज्या प्रकारचे कॉस्ट्यूम्स आणि जे तिकडे ज्वेलरी हे करून ते आणि मी ते सगळे बघितले, की बिरजू महाराज तेव्हा हे करायचे डिरेक्शन त्यांचं कोरिओग्राफी आणि सगळं समजावायचे. तेव्हा पहाटे पहाटेपर्यंत आम्ही अक्षरशः पेंगत असायचो समोर, म्हणजे आमच्या समोरच्या खिडक्यामध्ये बसायचो.
फिल्मिस्तानला केलं का?
एक आमचं फिल्म सिटीला होतं आणि दुसरं फिल्मिस्तानला होतं. डोला रे डोला मला वाटतं फिल्मिस्तानला होतं.
हां, तेच. हां, हां. डोला डोला फिल्मिस्तानला केलं. येस, बरोबर आहे.
पण ह्या फिल्म सिटीच्या गाण्याबद्दल बोलतोय. फिल्म सिटीमध्ये गाणं होतं.
हां.
तर तेव्हा अक्षरशः म्हणजे कोणी पण सुपरस्टार उगाच होत नाही. म्हणजे ज्या प्रकारचे कष्ट आणि जे ज्या डेडिकेशनने ती करायची ना, मला hats off to her.
हां, हां.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.